या गावाची इतिहास खूप जुना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या किल्ल्यावर झाला, त्याचा इतिहास या गावाशी निगडीत आहे. आणि मग तेव्हापासून असं पवित्र हे स्थान आपण सर्वजण पाहतो की संपूर्ण हिंदुस्थानाची जे साधू महंत असतील किंवा भाविक भक्त असतील, या ब्रह्मनाथाच्या मंदिराच्या पायाशी माथा टेकवण्यासाठी ते निश्चित प्रकारे सालाबादप्रमाणे कुंभमेळ्याला ते येत असतात. या गावाने परिसरामध्ये पाण्याची योजना असेल किंवा विविध शेतीच्या माध्यमातून उत्पत्ती जे काही होती त्याला जे काही हमीभाव आणि पैसे मिळवण्याच्या माध्यमातून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम पाठीशी राहिलाय. आणि मला जाणीवपूर्वक सांगायचंय की या वडद धरणाच्या मीना खोऱ्यामध्ये एक वेगळ्या पक्षाचं प्राबल्य असताना निश्चित प्रकारे पवार साहेब आणि अविनाश पुंडे यांच्या नेतृत्वाखाली या गावाने जवळपास होणाऱ्या मतदानापैकी 70% मतदान हे कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभं आहे. अनेक लाटा आल्या, अनेक परिवर्तन झाली, पण या गावचं मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून कधीच लांब गेलं नाही. काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचं हे सर्व गाव आहे आणि याचा आनंद आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. सकाळपासूनचा दौरा वळसे पाटील साहेब अत्यंत दिमागदार पद्धतीने आपण पाहतोय की प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्तपणे या सर्वच मंडळींचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत आपण डॉक्टर साहेबांचं करताना पाहतोय. म्हणून या तालुक्यातून आम्ही प्रत्येक गावामध्ये गावभेट दौरा घेतोय, प्रत्येक ग्राउंड लेवलला काम करतोय. माझी विनंती या पंचक्रोशीतल्या सर्वच कार्यकर्त्यांना असणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी शेतीच्या उन्नती होण्यासाठी पवार साहेबांच्या पाठीशी तुम्ही तर उभं राहणारच आहात, पण इतर पक्षाचे जे लोक असतील त्यांचाही मला सांगणं आहे की उमेदवार आपल्या तालुक्यातला आहे आणि म्हणून प्रत्येक पक्षाने इथून मागे वेगळ्या वेगळ्या भूमिका बजावल्या असतील, पण यंदाच्या निवडणुकीमध्ये मात्र डॉक्टर अमोल कोल्हे यांना तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबातून मतदान झालं पाहिजे. यावेळेस कुणी पक्ष पाहू नका आणि काहीच पाहू नका. आता तर मनसे पक्षाने पण पाठिंबा दिलाय, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर बरोबर आहेत, शेतकरी कामगार पक्ष बरोबर आहेत, शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना बरोबर आहे, RPI आपल्या बरोबर आहे आणि त्याचबरोबर इतर पक्षातले जे लोक आहेत त्यांनाही आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये काय चाललंय हे मात्र पसंत नाहीये. म्हणून आपण नारायणगाव वारवडीला काल पाहिलं की संपूर्ण सगळी गावं एक झाली आणि एक झाल्यानंतर प्रत्येक कुटुंबाचा आणि प्रत्येक मळ्याचा, प्रत्येक जात्याचा आणि विशेषतः प्रत्येक पक्षाचा माणूस तिथे उभा होता, मीटिंग मध्ये बसले आणि दोन्ही गावांनी होणाऱ्या मतदानापैकी 80 नाही, 85 नाही, 90 नाही, 95 नाही, 100% मतदान डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीमागं उभी राहण्याची भूमिका घेतली. तीच परिस्थिती गुंदावडीमध्ये झाली.
सावरगावमध्ये झाली. मग उमेदवार फक्त आपल्या ह्या दोन गावाचा नाही, संपूर्ण तालुक्याचा आहे. निवृत्ती शेठ शेरकर आपल्या तालुक्याचे सुपुत्र या नात्याने दिल्लीच्या दरबारात गेले. त्यानंतर आपल्या तालुक्याला हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बहुमान पवार साहेब आणि वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. म्हणून डॉक्टर साहेबांना दिल्लीच्या दरबारात आपल्या तालुक्यातला एक सुपुत्र या नात्याने आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीचं मतदान करावं, एवढीच मी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो. त्याचबरोबर आज इथं गणपतराव फुलोडे साहेब इथं आले, त्यांच्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधिलकी जपणारे आणि आजपर्यंत त्यांनी कार्य केलेले असे नेतृत्व आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये संघर्षाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना त्यांच्या किंवा झाली असेल, पण निश्चित प्रकारे तालुक्याच्या भल्यासाठी आणि पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात. म्हणून त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली, अजितदादांची भेट घेतली, वळसे पाटील साहेबांची भेट घेतली. तालुक्यातल्या काही नेते मंडळीशी चर्चा करून गावातल्या लोकांशी त्यांनी बैठक घेऊन आपल्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याचबरोबर काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांचंच काम केलं पाहिजे या माध्यमातून ते आज इथं प्रवेश करत आहेत. मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नम्रपणे मनपूर्वक स्वागत करतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये तोच मान सन्मान पक्षामध्ये बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या पक्षात काम करत असताना इथून पुढच्या कालावधीमध्ये निर्माण होईल आणि त्याचबरोबर भविष्यातल्या आघाडीच्या बळकटीकरणासाठी तुमच्या आजपर्यंतच्या अनुभवाचे बोल आणि आजपर्यंतचे जे काही तुम्ही नेतृत्व संपन्न केलं आहे, तुमच्या अशा अमृतवाणीतून निश्चित प्रकारे आम्ही किती बोललो तरी लोकांना समजत नाही, पण तुम्ही बोलल्यानंतर लोकांच्या ते प्रश्न पडतं. म्हणून आपण आलात डॉक्टर अमोल कोल्हे आणि आघाडीच्या या उमेदवाराची आणि निश्चित प्रकारे ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही.